ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात 20,30,141 इतकी मतदारसंख्या असून यापैकी 59.19% म्हणजेच 12,01,586 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला होता. आज सकाळी मतमोजणीस प्रारंभ झाला असून 2 दिवसांपूर्वी आलेल्या एक्झिट पोलवर शिक्कामोर्तब करीत काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे या पहिल्या फेरीपासून आघाडीवर राहिल्याचं दिसून आलंय. 6व्या आणि 7व्या फेरीत प्रणिती शिंदे यांचे मताधिक्य मोठ्या प्रमाणात घटल्याने भाजपचे राम सातपुते आता मताधिक्य घेण्यास सुरुवात करतील अशी अपेक्षा त्यांच्या समर्थकांकडून व्यक्त होताना दिसून आली. मात्र जसजशी मतमोजणी पुढे सरकत गेली तसे भाजपला अक्कलकोट, सोलापूर शहर उत्तर आणि दक्षिण सोलापूर मतदारसंघातून मोठी आघाडी मिळेल हा भाजप समर्थकांचा अंदाज फोल ठरत गेल्याचेच चित्र दिसून येत गेले. मोहोळ व पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून प्रणिती शिंदे यांना प्रत्येक फेरीनिहाय मताधिक्य वाढत गेल्याचे चित्र दिसून आलं आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर दुपारी 3 वाजता देण्यात आलेल्या आकडेवारीनुसार 6,98,440 मते मोजून झाली आहेत. यापैकी प्रणिती शिंदे यांना 3,62,264 इतकी मते मिळाली आहेत, तर भाजपचे राम सातपुते यांना 3,13,269 इतकी मते मिळाली आहेत. काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यावरील प्राप्त आकडेवारीनुसार 48,995 मतांची आघाडी मिळालेली आहे.